नमस्कार. mirgenchi वात्रटिका आणि कविता या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. मी अशोक मिरगे. गेल्या चार दोन दिवसापासून सुंदर असा पाऊस कोसळतोय. कुठे अतिवृष्टी होते, कुठे रिमझिम रिमझिम पावसाची बरसात होते. संपूर्ण झाडं वेली टवटवीत झालेले आपण बघतो. सगळे रानं तरारून पाण्यानं वर आलेले आले आहे आहेत, फुलवून आलेले आहेत, असंही दृश्य आपण बघतो. जागोजागी पाणी साचलेलं आहे. सगळी हिरवळ शेतामध्ये बांधावर दाटलेली आहे. असं नयनरम्य अशा प्रकारचं दृश्य. खरं तर यावर्षी खूपच लवकर पावसाळा सुरू झाला आणि आषाढातच श्रावण जाणवू लागलेला आहे. आणि म्हणून अशा प्रकारच्या या वातावरणामध्ये मी पावसाचं दृश्य डोळ्यासमोर उभी करणारी एक कविता आपल्यासमोर आज सादर करणार आहे. एक प्रियकर आपल्या प्रेयसीला त्या पावसाचं वर्णन करतोय. कसा पाऊस येऊ लागलाय आणि कसं वातावरण झालेलं आहे हे तिला सांगतोय आणि तिच्या त्याच्या मनातली इच्छा प्रदर्शित करतोय. खरं तर कविता ऐकत असताना किंवा कविता वाचत असताना ते कल्पनाचित्र डोळ्यासमोर जर उभं राहिलं तर त्याच रचनेला कविता म्हणावं. बरोबर ते चित्र त्या वाचकाच्या किंवा श्रोत्याच्या डोळ्यापुढं उभं राहिलं पाहिजे, त्याला ती कविता म्हणतात. या माझ्या कवितेमध्ये ही कविता आज दिव्य लोकप्रभानं प्रकाशितही केलेली आहे. तर ही कविता वाचत असताना मला वाचकांचे असे मेसेज आले, फोन आले की या कवितेमध्ये दोन शब्द आलेले आहेत, एक गावकूस आणि दुसरा मेखला. तर मेखला म्हणजे काय असं मला बराच वाचका वाचकाने विचारलं, कारण सध्या मराठी भाषे भाषा ही लोप पावत चाललेली आहे, मराठीचं वाचन कमी झालेलं आहे. तर मी मेघांची मेखला असा शब्द या कवितेमध्ये घातलेला आहे. तर मेखला म्हणजे साखळी, मेखला म्हणजे रांग, मेखला म्हणजे ढगांची रांग, मेघांची मेखला म्हणजे ढगांची रांग किंवा ढगांची साखळी किंवा एका ओळीत असलेले ढग. जसं एखादा एखादी स्त्री आपल्या कमरेला दागिना घालते, साखळी बांधते किंवा कमरपट्टा घालते, तिला कटी मेखला असं नाव आलेलं आहे दागिन्यामध्ये, दाग त्या भाषेमध्ये. तर ती मेखला. आणि दुसरा शब्द गावकूस. गावकूस म्हणजे गावाभोवतालचा परिसर, ज्याला ग्रामीण भाषेमध्ये गावखरसुद्धा म्हटलं जातं. तर गावकूस म्हणजे गावाभोवतालचा जो परिसर आहे तो तो शब्द. तर असे शब्द काही ग्रामीण या कवितेत आलेले आहेत. ऐकूया माझी कविता. कवितेचं नाव आहे पाऊस गाणे.
तर हे पाऊस गाणं आपण माझं ऐकूया. तो प्रियकर आपल्या प्रेयसीला म्हणतोय, भर दिवसा धुक्याने सारी अंधारली वाट, फुटे डोंगरास पाना खाली ओघळती पाट. भर दिवसा धुक्याने सारी अंधारली वाट, फुटे डोंगरास पाना खाली ओघळती पाट. दूर क्षितिजापर्यंत पळे मेघांची मेखला, टच भरल्या ढगांनी सूर्य झाकाळून गेला. दूर क्षितिजापर्यंत पळे मेघांची मेखला, टच भरल्या ढगांनी सूर्य झाकाळून गेला. क्षणोक्षणी पावसाच्या येती सरीवर सरी, मिळे शाळेला ही सुट्टी पोरे पळती माघारी. भर दिवसा धुक्याने सारी अंधारली वाट, फुटे डोंगरास पाना खाली ओघळती पाट. देह वाकल्या झाडांचं पन्हाळलं पान पान, पाणी पिऊन पिऊन तरारल सार रान. देह वाकल्या झाडांचं पन्हाळलं पान पान, पाणी पिऊन पिऊन तरारल सार रान. झड लागल्या शिवारी कुठे शोधावी भाकर, चिंब चिंबल्या खोप्यात सुस्त झालेली पाखर. झड लागल्या शिवारी कुठे शोधावी भाकर, ओल्या चिंबल्या खोप्यात सुस्त झालेली पाखर. आता भुकेल्या पिल्लांना ओल्या पंखाचा निवारा, कधी हेलकावे खोपा घोटाळत गारवारा. आत भुकेला पिल्लांना ओल्या पंखाचा निवारा, कधी हेलकावे खोपा घोटाळत गारवारा. भर दिवसा धुक्याने सारी अंधारली वाट, फुटे डोंगरास पाना खाली ओघळती पाट. गाव नदीच्या पुरात गढूळला गाव कुस, पीक भरल्या शिवारी झाला पाऊस पाऊस. गाव नदीच्या शिवारी गढूळला गाव कुस, पीक भरल्या शिवारी झाला पाऊस पाऊस. भर दिवसा धुक्याने सारी अंधारली वाट, फुटे डोंगरास पान्हा खाली ओघळती पाट. आणि माझ्या कवितेच्या या शेवटच्या ओळी, अशा धुक्याच्या वाटांनी तुझ्या सवे जावे गावा, तुझ्या भिजल्या बटांनी माझा देह चिंब व्हावा. अशा धुक्याच्या वाटांनी तुझ्या सवे जावे गावा, तुझ्या भिजल्या बटांनी माझा देह चिंब व्हावा. भर दिवसा धुक्याने सारी अंधारली वाट, फुटे डोंगरास पाना खाली ओघळती पाट. फुटे डोंगरास पाना खाली ओघळती पाट. धन्यवाद. हे पाऊस गाणे ही माझी कविता आपणास आवडली असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. पुन्हा एखादा नवीन विषय घेऊन मी आपणास भेटेल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.